नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक 1 यासाठी पेपर 1 हा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये जनरल पेपर आहे आणि या जनरल पेपरमध्ये टोटल 10 युनिट्स आपल्याला अभ्यासक्रमामध्ये दिलेले आहेत. या 10 युनिटपैकी आपण अभ्यासक्रमातील युनिट क्रमांक 10 higher education system यावर आधारित अत्यंत महत्त्वपूर्ण MCQ questions आपण डिस्कशन करणार आहोत. या क्वेश्चन्सच्या माध्यमातून पर्टिक्युलर युनिटमधून कशा पद्धतीने यापूर्वी PYQ आणि MCQ questions विचारलेले आहे हे बाब आपल्याला आजच्या पर्टिक्युलर सेशनच्या माध्यमातून क्लिअर होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन प्रिपरेशन करणारे सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा व्हिडिओ लेक्चर्स खूप महत्त्वपूर्ण आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, सेट एक्झामिनेशन टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे आणि या कंप्लीट कोर्समध्ये डेली लाईव्ह लेक्चर्स आहे, रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा सेशन्स अवेलेबल आहे, नोट्स मिळेल संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित, फुल सिलेबस मॉक टेस्ट आहे, 2000+ MCQsची series plus PYQ with detail solution आपल्याला मिळणार आहे. या व्यतिरिक्त एव्हरी सॅटर्डेला आपले टेस्ट देखील अवेलेबल आहे. सो महाराष्ट्र सेट पेपर 1ची बॅच आपली स्टार्ट होत आहे 1 जानेवारीपासून. सो 1 जानेवारीपासून स्टार्ट होणाऱ्या बॅचला जॉईन करा. जॉईनिंगसाठी बघा 3000 फीज आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन व्हा. सुरू करूया प्रश्नाला. क्वेश्चन आहे, गुरुकुल शिक्षा प्रणाली याचा संबंध कशाशी आहे? ए प्राचीन काळ, बी पूर्व मध्यकाळ, सी उत्तर मध्यकाळ की डी आधुनिक काळ. सो गुरुकुल प्रणाली आपण कुठे बघतो तर एन्शियंट टाइम पिरियडमध्ये बघतो, म्हणजे प्राचीन भारतीय शिक्षा पद्धती यामध्ये गुरुकुल गुरु शिष्य परंपरा आपल्याला पाहायला मिळते, जिथे गुरुच्या घरी किंवा एक पर्टिक्युलर ठिकाणी जाऊन गुरुसोबत काय केलं जायचं, निवास केले जायचं आणि तिथेच काय व्हायचं, एज्युकेशन जे आहे प्राप्त गुरुकुलमध्येच एज्युकेशन दिलं जायचं. ओके, त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वैदिक शिक्षणाचा आधार काय होता? ओके, ए धार्मिक, बी आध्यात्मिक, सी ए आणि बी दोनही की डी यापैकी काहीही नाही. सो वैदिक एज्युकेशन आपल्याला पाहायला मिळतं. आता वैदिक एज्युकेशन जे आहे ते वेदांवर आधारित आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, 4 वेदांचा सुद्धा आपण यामध्ये अभ्यास करतो. ओके, सो हे धार्मिक आणि आध्यात्मिक अशा दोनही स्वरूपाचं एज्युकेशन जे आहे ते आपल्याला वैदिक एज्युकेशन मध्ये मिळतं. त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी आपलं योग्य उत्तर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणते प्राचीन काळातील शिक्षण संस्था आहे? ए तक्षशिला, बी नालंदा विश्वविद्यालय, सी औदंतपुरी की डी वरीलपैकी काहीही नाही. ठीक आहे. सो एन्शियंट एज्युकेशन इन्स्टिट्यूशन कोणकोणते आहे? सो ऑब्व्हियसली तक्षशिला, नालंदा, औदंतपुरी विहार हे तीनही प्राचीन एज्युकेशन संस्था आपल्याला दिसून येतात, त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी इथे योग्य उत्तर आहे. ओके, चला नेक्स्ट प्रश्नाकडे आपण वळूया. समोरचा प्रश्न आहे, जोड्या लावायचा आहे. नालंदा, विक्रमशिला, औदंतपुरी, वल्लभी कुठे आपल्याला विद्यमान दिसून येतात? ठीक आहे. सो ऑब्व्हियसली वल्लभी गुजरातमध्ये आपल्याला दिसून येईल, त्यामुळे फोरचं काय यायला हवं आपलं? ए यायला हवं है ना. हा, फोरचं ए. विक्रमशिला आपल्याला कुठे, औदंतपुरी विहार आपल्याला कुठे दिसून येतं? Okay, so very correct answer बघा, नालंदा जे आहे ते आपल्याला दिसून येतं. ओके, एच सी नालंदा, बडागाव बिहार, विक्रमशिला बिहार शरीफ बिहारला आहे, औदंतपुरी हे भागलपूरमध्ये आणि येथे गुजरातमध्ये आपल्याला वल्लभी दिसून येईल. ठीक आहे. सो बीचं थ्रीचं बी. ठीक आहे. औदंतपुरी जी आहे बिहार शरीफ बिहार, विक्रमशिला भागलपूर बिहारमध्ये दिसून येतं. ठीक आहे. तर इथे विद्यार्थी मित्रांनो लक्षपूर्वक बघा, नालंदा आपल्याला बडागाव बिहार, ठीक आहे, विक्रमशिला शिला भागलपूर, ठीक आहे, औदंतपुरी बिहार शरीफ बिहार आणि वल्लभी जी आहे गुजरात. ठीक आहे. सो 2चं डी है ना आणि 3चं बी अशा प्रकारचा आपला आन्सर आहे. सो नालंदाविषयी थोडा आपण इन्फॉर्मेशन बघूया. नालंदा विद्यापीठ हे प्राचीन भारतातील सगळ्यात जुने जे आहे विद्यापीठ आहे. प्राचीन भारतातील उच्च शिक्षणाचं हे एक प्रमुख केंद्र आहे. नालंदा विश्वविद्यालयाची स्थापना 5व्या शतकाच्या सुरुवातीला झालेली आहे. कोणत्या टाइम पिरियडमध्ये झालेली आहे? गुप्त टाइम पिरियडमध्ये झालेली आहे. ठीक आहे. गुप्त शासक आपल्याला शकारादित्य दिसून येतात, ज्यांनी काय केलेलं आहे, विक्रमशिला विश्वविद्यालयाची स्थापना केली. हे शकरादित्य म्हणजे आपल्याला कुमारगुप्त प्रथम दिसून येतात. सो डायरेक्टली इथून प्रश्न येतं की नालंदा विश्वविद्यालयाची स्थापना म्हणजे कोणत्या गुप्त शासकांच्या टाइम पिरियडमध्ये झालेली आहे? सो आपल्याला दिसून येईल कुमारगुप्त प्रथम यांच्या टाइम पिरियडमध्ये झालेली आहे. ठीक आहे. सो मगध प्राचीनतम मगधमध्ये आपल्याला दिसून येतं नालंदा विद्यमान आहे. सो then Vikramshila बघा, भागलपूर बिहार पासून भागलपूर इथे आपल्याला दिसून येतं विक्रमशिला विश्वविद्यालय आहे.
आता बघा, इसवी सन 7व्या शतकामध्ये पाल, आता जसं नालंदा विश्वविद्यालयाची स्थापना गुप्त टाइम पिरियडमध्ये झालेली आहे, सेम त्याचप्रमाणे विक्रमशिला विश्वविद्यालयाची स्थापना जी आहे ना पाल शासकांच्या टाइम पिरियडमध्ये झालेली आहे. आता पाल शासकांमध्ये स्पेशली लक्षात घ्या, धर्मपाल जे आहे त्यांनी विक्रमशिला विश्वविद्यालयाचं इस्टॅब्लिशमेंट जे आहे, स्थापना जे आहे ते केलेलं आपल्याला दिसून येतं. बिहार मधील भागलपूर जवळ आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, विक्रमशिला विद्यमान आहे. भारतातील प्राचीन विद्यापीठातून आपण बघतो की देश परदेशींमधून जे आहे विद्यार्थी विक्रमशिला येथे शिक्षण घेण्यासाठी यायचे. या प्राचीन भारतीय विद्यापीठात 100हून अधिक शिक्षकांनी जे आहे विद्यार्थ्यांना शिकवलेले आपल्याला दिसून येतं. Then Odantapuri विहार आहे. औदंतपुरी विद्यापीठ जे आहे हे प्राचीन भारतातील एक प्रमुख शिक्षणाचे केंद्र आहे. इसवी सनाच्या 7व्या शतकात आपल्याला पाल डायनॅस्टीमध्येच आपण बघतो औदंतपुरी विहारची स्थापना झालेली आहे. पण यावेळी पाल शासक आपल्याला गोपाल दिसून येतात, ज्यांनी औदंतपुरी विहारची स्थापना केलेली. हे कुठे आहे? बिहार मगध बिहार शरीफ जवळ जवळ वसलेले आपल्याला दिसून येतं आणि इथे सुद्धा जगभरातून विद्यार्थी जे आहे शिकण्यासाठी येतात. सो वल्लभी हे प्राचीन भारतातील सगळ्यात जुने विद्यापीठ आहे आणि मैत्रक घराण्यामध्ये वल्लभीचं काय झालेलं आहे, एस्टॅब्लिशमेंट झालेलं आहे. ओके, सो गुजरातमध्ये हे अवस्थित आपल्याला दिसून येतं. सो समोरच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. नेक्स्ट आहे चाणक्य, सॉरी अष्टाध्यायी याचं लेखक कोण? ठीक आहे, अष्टाध्यायी हे व्याकरणावर आधारित ग्रंथ आहे. ठीक आहे, ते कोणी लिहिलेलं आहे? A Chanakya, B Jivaka, C Katyayan की डी पाणिनी. सो अष्टाध्यायी कोणी आता बघा, चाणक्य यांचं अर्थशास्त्र आहे, जीवक यांचं आयुर्वेदवर आहे. So Panini very correct answer आहे. ठीक आहे, कौटिल्य विष्णुगुप्त यांचं अर्थशास्त्र आपल्याला दिसून येतं. ओके, कात्यायन जे आहे संस्कृत व्याकरण गणितांवर यांचं सुलभ सूत्र वगैरे ग्रंथ व्याकरणावर आहे. पाणिनी यांचं सर्वप्रमुख ग्रंथ आहे अष्टाध्यायी. ठीक आहे, व्याकरणावर आधारित आपल्याला अष्टाध्यायी ग्रंथ दिसून येतं. समोरचा प्रश्न आहे, कोणता अधिनियम अनुसार पहिल्यांदा शिक्षणावर 1 लाख रुपये खर्च करण्यात आले? ए 1813चा चार्टर ऍक्ट, बी 1833चा चार्टर ऍक्ट, सी 1835ची मेकॅले युनिट की डी यापैकी काहीही नाही. सो बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे लक्षात घ्या, आपण एज्युकेशनचा विकास हे पूर्णतः जे आहे ना युनिट क्रमांक 10 मध्ये आपण अभ्यास करतो, युनिट 10. ठीक आहे, सो कशा प्रकारे अँशियंट टाइम पिरियड पासून स्वातंत्र्यपूर्व टाइम पिरियडमध्ये आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा शिक्षणाचा विकास कशा पद्धतीने होत गेलेला याचा अभ्यास आपण पर्टिक्युलर युनिट 10 मध्ये करीत असतो. सो यामध्ये आपण बघतो की 1813 मध्ये जो आहे एक चार्टर येतं. ठीक आहे, चार्टर ऍक्ट. सो या चार्टर ऍक्ट अनुसार काय होतं, या चार्टर ऍक्ट मध्ये असं शिफारिश किंवा तरतूद जी आहे ते करण्यात आलेली होती की समोर जी आहे 1 लाख रुपये काय होणार आहे, 1 लाख रुपये एज्युकेशनवर खर्च होणार. ठीक आहे, सो त्यामुळे इथे योग्य उत्तर आहे 1813चा चार्टर ऍक्ट आणि हा PYQ प्रश्न सुद्धा आहे. ठीक आहे, PYQच्या रूपात विचारलेला आहे की कोणत्या चार्टर अनुसार जे आहे शिक्षणावर 1 लाख रुपये खर्च करण्याची तरतूद करण्यात आलेली. हा PYQ प्रश्न आपल्याला यापूर्वी सुद्धा एक्झामिनेशन मध्ये विचारलेलं दिसून येतं. समोर आहे 1813चं चार्टर. ठीक आहे, ह्या चार्टर अनुसार पहिल्यांदा जे आहे 1 लाख रुपये शिक्षणावर खर्च होणार, एज्युकेशनवर खर्च होणार अशा प्रकारचं रिकमेंडेशन करताना दिसून येतं. समोर आहे कथन दिलेलं आहे, त्यावर आपल्याला विचार करायचा आहे. सो चार्टर अधिनियम 1813च्या अंतर्गत ब्रिटिश भारतामध्ये वैज्ञानिक याचा प्रसार करणार, वैज्ञानिक शिक्षणाचा प्रसार प्रारंभ झाला. हा पहिला स्टेटमेंट आहे. दुसरा स्टेटमेंट आहे 1817 कलकत्ता येथे हिंदू कॉलेजची स्थापना झाली. तिसरा स्टेटमेंट आहे एल्फिन्स्टन रिपोर्ट 1823 मध्ये शाळा पर्यवेक्षण आणि शिक्षण प्रशिक्षण असं अट समाविष्ट करण्यात आली. सो ऑप्शन ए ओनली 1, ऑप्शन बी आहे 1 आणि 2 दोनही, ऑप्शन सी आहे 2 आणि 3 दोन्ही, की डी ऑल ऑफ अबव. सो बघा, very correct answer is all of above. का बरं? कारण 1813चं चार्टर ऍक्ट जो आहे ते काय म्हणतं, 1 लाख रुपये आता एज्युकेशनवर खर्च होणार. ठीक आहे, सो यातून समोर आपण बघतो की 1835 पर्यंत आंग्ल प्राच्यवाद राहते आणि 1835 मध्ये लॉर्ड मेकॅले यांचं युनिट येते आणि हे काय करतात, एज्युकेशनचं जे लँग्वेज आहे ते इंग्लिशला बनवतात. त्यामुळे काय झालं, 1813च्या चार्टर नंतर भारतात वैज्ञानिक शिक्षणाच्या प्रसाराला प्रारंभ झालं आणि ॲज वेल ॲज जे ख्रिश्चन मिशनरीज आहे त्यांना धर्म प्रसार करण्याची अनुमती मिळाली. यानंतर आपण बघतो आता इंग्लिश एज्युकेशनला काय मिळालेलं आहे, प्रोत्साहन. यातूनच 1817 मध्ये आपण बघतो की कलकत्ता येथे हिंदू कॉलेजची स्थापना झालेली. ठीक आहे, बरं, हिंदू कॉलेजची स्थापना झालेली आणि याच टाइम पिरियड म्हणजे समोरचा टाइम पिरियड 1823 मध्ये आपण बघतो एल्फिन्स्टन यांचं रिपोर्ट येतं आणि एल्फिन्स्टन रिपोर्ट जी आहे शाळा पर्यवेक्षण आणि शिक्षण प्रशिक्षणासंबंधित जी आहे शिफारस करतात. ओके, चला नेक्स्ट आहे डाऊनवर्ड थेअरी कोणी दिलेली आहे. चला, अधोमुखी निस्पंदनचा सिद्धांत कोणी दिला? Option A Lord Macaulay, B Lord Auckland, option C Lord Wellesley आणि डी यापैकी नाही. सो अधोमुखी निस्पंदनचा सिद्धांत कोणी दिलेला आहे?
ठीक आहे. सो ऑब्व्हियसली आपण बघतो की लॉर्ड मॅकॅले यांनी अधोमुखी निस्पंदनाचा सिद्धांत दिला, त्यामुळे इथे ऑप्शन क्रमांक ए योग्य उत्तर आहे. काय होतं 1835 पूर्वी म्हणजे बघा 1813 मध्ये जेव्हा चार्टर येतं ना त्यावेळी आता काय दिलं त्यांनी की 1 लाख रुपये आता एज्युकेशनवर खर्च होणार, पण कोणतं एज्युकेशन हे नाही सांगितलं. यातून एक वाद निर्माण होतं, आंग्लवाद आणि प्राच्यवाद. म्हणजे कोणत्या लँग्वेजला, इंग्लिशला सपोर्ट करायचं की पारंपरिक जे आपलं एज्युकेशन चालायचं त्या लँग्वेजेसला सपोर्ट करायचं, असा एक वाद जे आहे निर्माण झालेलं. याचाच परिणाम स्वरूप आपण बघतो की 1835 मध्ये लॉर्ड मेकॅले आपली युनिट प्रस्तुत करतात आणि या युनिट अनुसार इंग्लिश काय झालेलं, एज्युकेशनची लँग्वेज बनलेली. ठीक आहे, बरं आता इतकं झालं. या समोर आपण बघतो की लॉर्ड मेकॅले यांनी एक सिद्धांत दिलेली, याला झिरपणचा सिद्धांत पण म्हणतात, झिरपणचा सिद्धांत म्हणतात किंबहुना अधोमुखी निस्पंदन सिद्धांत सुद्धा याला म्हणतात. हा सिद्धांत काय म्हणतो की समाजातील उच्च जे वर्ग आहे त्यांना एज्युकेशन द्या. ठीक आहे, यांचं अनुसरण करून जे आहे इतरांपर्यंत सुद्धा एज्युकेशन पोहोचणार. अशा प्रकारचं म्हणजे समाजातील फक्त एक घटकाला एज्युकेशनचं जे सिद्धांत आहे तो अधोमुखी निस्पंदन सिद्धांत म्हणून ओळखला जातो. आणि उच्च वर्गातील शिकवण आपण जर केलं समजा तर त्यातून इतरांना आपोआप शिकायला मिळणार अशा प्रकारचा सिद्धांत आहे ज्याला अधोमुखी निस्पंदनाचा सिद्धांत असं म्हणतात. ठीक आहे. सो लॉर्ड मेकॅले यांचा रिपोर्ट कधी आलेला? ए 1813, बी 1823, सी 1835 की डी 1833. ठीक आहे. सो बघा 1833चा चार्टर येणार, 1813ला सुद्धा चार्टर येणार, 23ला पण, 33ला पण आणि 23ला जी आहे ना एल्फिन्स्टन रिपोर्ट येते. ठीक आहे. सो हे डेट सुद्धा आपल्याला जे आहे हायर एज्युकेशनमध्ये थोडं इम्पॉर्टंट आहे. सो विद्यार्थी मित्रांनो बघा, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी आपण पेपर 1ची बॅच सुरू करीत आहोत 1 जानेवारी 2025 पासून. आता 1 जानेवारी पासून आपण सर्वप्रथम जे युनिट कव्हर करणार आहोत रात्री 8 वाजताच्या सेशनमध्ये, ते युनिट म्हणजे हायर एज्युकेशन. सो हायर एज्युकेशनचा एक ओव्हरलुक तुम्हाला या सेशनच्या माध्यमातून मिळेल, जेणेकरून समोर येणाऱ्या सेशन्समध्ये हा संपूर्ण भाग जो आहे थेरिकल पार्टमध्ये आपलं कव्हर होणार आहे. सो मेकॅलेची रिपोर्ट 1835 मध्ये येते आणि त्यामध्ये त्यांनी इंग्रजी भाषेला समर्थन केलेलं, इंग्रजी भाषेला समर्थन दिलेलं, सोबतच आता एज्युकेशनचं लँग्वेज इंग्लिश असेल आणि सरकारी कार्यालयाचं जी भाषा आहे ते सुद्धा इंग्लिश झालेली कधी, तर 1837च्या पर्टिक्युलर टाइम पिरियडमध्ये. ओके, नेक्स्ट आहे विश्वविद्यालय खोलण्याचा सर्वप्रथम शिफारस कोणत्या आयोगाने केलेली? ठीक आहे, ए मेकॅले यांचं विवरणपत्र, बी वूड यांचं घोषणापत्र, सी हंटर कमिशन की डी सँडलर आयोग. आता बघा, 1854 वूडचा खलिता, 1882 हंटर कमिशन, सँडलर 1917 आणि मेकॅले विवरण 1935. ओके, सो कधी केलेला आहे? सो वूड डिस्पॅच यांनी केलेला आहे रिकमेंडेशन की इंग्लंडमध्ये ज्याप्रमाणे एज्युकेशन आहे त्याच पार्श्वभूमीवर सुद्धा इथे काय व्हावे, विश्वविद्यालय जे आहे त्याचं स्थापना करण्यात यावी. ठीक आहे. सो वूडच्या घोषणापत्रामध्ये 100 आपल्याला तरतूद दिसून येतं. त्या अंतर्गत जे आहे म्हणजे विश्वविद्यालय इस्टॅब्लिश करण्याचं सुद्धा रिकमेंडेशन, एक प्रमुख रिकमेंडेशन आपल्याला इथे दिसून येतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पहिल्यांदा महिला शिक्षणाला समर्थन कोणत्या घोषणापत्रानुसार देण्यात आले? ए मेकॅलेंचा report, B Charles Wood dispatch, C Hunter commission की यापैकी काहीही नाही. सो वुमन्स एज्युकेशनला सपोर्ट कोणत्या घोषणा मॅनिफेस्टोने केलेला आहे? कोणत्या घोषणापत्रानुसार महिला एज्युकेशनला समर्थन मिळालं? सो चार्ल्स वूड यांचं डिस्पॅच आहे ना, सो ऑप्शन बी आहे व्हेरी करेक्ट, कारण 1854चं जे वूडचा खलिता येतो त्या खलित्यामध्ये जे आहे वुमन्स एज्युकेशनला सपोर्ट केलेला आपल्याला दिसून येतं. समोरचा प्रश्न आहे की कोणत्या आयोगांच्या शिफारसी अनुसार लोकशिक्षा विभागाचं गठन करण्यात आलेलं? ठीक आहे. सो बघा, ए वूड डिस्पॅच यांचं शिफारस, B Hunter commission, C Sadler commission की डी वरीलपैकी सर्व. आता बघा, लोकशिक्षा विभाग, ठीक आहे, याचं गठन कोणत्या आयोगाच्या रिकमेंडेशन अनुसार करण्यात आलेलं? So very correct answer is a Wood घोषणापत्र. वूडचा खलिता आलेला आहे 1854 मध्ये आणि वूडच्या खलित्यानुसार जे प्रेसिडेन्सी आहे बंगाल, मुंबई आणि मद्रास, उत्तर पश्चिम आणि पंजाब, म्हणजे 5 प्रांतामध्ये काय करण्यात आलेलं आहे लोकशिक्षा विभागाचं गठन. 5 प्रांत कोणते बा? तर बंगाल, ठीक आहे, एक आपल्याला मुंबई दिसून येईल, मुंबई, ठीक आहे, एक आपल्याला मद्रास दिसून येतं, एक उत्तर पश्चिम प्रांत, उत्तर पश्चिम प्रांत आणि एक पंजाब, अशा 5 ठिकाणी काय करण्यात आलेलं लोकशिक्षा विभाग जे आहे याचं गठन करताना आपण बघतो. ठीक आहे. सो खालील आयोगांना काय करायचं आहे, आपल्याला कालानुक्रम लावायचा आहे, क्रोनॉलॉजिकली ऑर्डर आपल्याला कमिशनचं सेट करायचं आहे. ठीक आहे. सो बघा, Charles Wood dispatch, B Raleigh commission, C Hunter आयोग आणि डी आहे मॅकॅले यांचं युनिट, लॉर्ड मेकॅले यांचं युनिट. ठीक आहे. सो मेकॅलेंचं युनिट कधी आलं आहे? 1835ला. हंटर कमिशनचं रेकमेंडेशन 1882, रेले कमिशन 1902 आणि चार्ल्स वूड यांचं डिस्पॅच आलेलं आहे 1854ला. ठीक आहे. चार्ल्स वूड यांचं काय आहे? 1854. सो विद्यार्थी मित्रांनो, असं आपल्याला माहीत असावं की कोणता आयोगाचा गठन कधी झालेला आहे. सो ऑब्व्हियसली डी म्हणजे 4 अगोदर येईल.
ठीक आहे, 4 अगोदर आल्यानंतर 1 येणार. ठीक आहे, 1 आल्यानंतर ऑब्व्हियसली आपल्याला दिसून येईल हंटर कमिशन म्हणजे 3 येणार आणि 3 आल्यानंतर 2 येणार, बरोबर आहे. सो इथे बघा 4 कुठे आहे, इथे नाही, इथे नाही, फक्त इथे आणि इथे आहे. 4 2 येत आहे इथे. पण बघा मेकॅलेचं युनिट नंतर वूडचा खलिता येणार, त्यामुळे आपण ऑप्शन क्रमांक ए सोबत जाऊया. इथे ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर आहे. मेकॅले युनिट 1935, वूडचा खलिता 1854, हंटरचा आयोग 1882 आणि रेलेचं कमिशन 1902. अशा प्रकारचं व्हेरी करेक्ट आन्सर आपलं काय आहे तर ऑप्शन ए आहे. चला नेक्स्ट आहे, हंटर कमिशनचे रिपोर्ट यांनी कशाच्या विकासावर सर्वाधिक भर दिला? What the Hunter Commission report focus on the development of higher education, उच्च शिक्षण, बी माध्यमिक शिक्षण, सेकंडरी एज्युकेशन, सी प्राथमिक एलिमेंटरी एज्युकेशन की डी वरीलपैकी सर्व. सो मेजरली हंटर कमिशन जे आहे ते काय करतं, प्राथमिक शिक्षण म्हणजे प्रायमरी एज्युकेशन किंवा एलिमेंटरी एज्युकेशनला सपोर्ट करतं. हंटरचं कमिशन कधी आलेलं आहे? सो 1882ला हंटर आयोग आलेला आपल्याला दिसून येतं. या आयोगाने काय केलेलं आहे, प्रायमरी शिक्षणासाठी प्रमुख शिफारसी केलेला आहे, परंतु माध्यमिक शिक्षणाचं सुद्धा दोन भाग हंटर कमिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. प्रायमरी एज्युकेशन संबंधित हंटर कमिशनने स्थानीय किंवा मातृभाषेतून जे आहे एज्युकेशन दिलं जावं अशा प्रकारचं रेकमेंडेशन केलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट प्रश्न आहे की हंटर कमिशन म्हणजे 1882 नंतर कुठे आपल्याला दिसून येतं की भारतात कोणत्या ठिकाणी जे आहे विश्वविद्यालय एस्टॅब्लिश करण्यात आलेली? ए मुंबई, बी मद्रास, सी पंजाब की डी इलाहाबाद. इथे बघा ऑप्शन ए, बी आहे ए आणि बी, सी आहे बी आणि सी आणि डी आहे सी आणि डी. सो पंजाबमध्ये आपण हंटर कमिशन कधी येतं? 1882ला. सो हंटर कमिशन नंतर आपल्याला दोन विश्वविद्यालय इस्टॅब्लिश झालेले दिसून येतं, एक पंजाब आणि एक इलाहाबाद. सो पंजाबला इस्टॅब्लिश झालेला आहे 1882ला आणि इलाहाबादला 1887ला इस्टॅब्लिश होताना आपण काय करतो बघतो. ठीक आहे, सो त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी योग्य उत्तर आहे. 1882ला आपल्या पंजाबला आणि 1887 मध्ये आपण इलाहाबाद विश्वविद्यालयाचं एस्टॅब्लिशमेंट बघतो. यानंतरचा प्रश्न आहे, रेले कमिशनचं गठन कधी झालेलं? ए 1902, बी 1905, सी 1907 की डी 1908. सो रेले कमिशनचं आपल्याला गठन पाहायला मिळतं की 1902ला थॉमस रेले यांच्या अध्यक्षतेखाली काय झालेलं आहे, रेले कमिशनचं गठन झालेलं आहे. आणि या रेले कमिशनमध्ये दोन भारतीय सदस्य होते, एक सय्यद हुसेन बिलग्रामी आपल्याला दिसून येतात. सो अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हायर एज्युकेशन संबंधित विद्यार्थी मित्रांनो आपण डिस्कशन केलेलं आहे. येणारी सेट एक्झामिनेशन 4 मे 2025ला होणार आहे. सो या एक्झामिनेशनला टार्गेट करण्यासाठी कंप्लीट कोर्ससुद्धा अवेलेबल आहे. लवकरात लवकर या कोर्सला जॉईन करा. ऑफिशियल नंबर्स दिलेले आहेत, त्यांवर कॉन्टॅक्ट करून आजच महाराष्ट्र सेट पेपर 1ला जॉईन करा, जेणेकरून 1 तारखेपासून सुरू होणाऱ्या नवीन बॅचला आपण जॉईन करू शकतो. Thank you so much.